आता आपण बघू पिठोरी अमावास्या आहे सोमवारी. तर पिठोरी अमावास्येला आपल्याला आपल्या मुलांसाठी काही व्रत करायचं आहे ते बघू आपण. तर आपल्याला चौसष्ट योगिनी व्रत करायचं आहे. चौसष्ट योगिनी म्हणजे चौसष्ट कलागुणांनी भरलेली अशा चौसष्ट योगिनी व्रत आपल्याला करायचं आहे. आपण दर शुक्रवारी आपल्या मुलांसाठी जरजिवंतिकेचं पूजन केलं आहे. जरजिवंतिकेचं जे आपण पूजन केलेलं आहे त्यामध्ये आपल्या मुलाच्या आरोग्यासाठी केलेलं आहे. आता हा चित्रामध्ये जो कागद दिसतोय हे चौसष्ट योगिनीचा कागद आहे. हा तुम्हाला बाजारात मिळाला असेल तर तुम्ही आवर्जून आणा आणि आपल्याला याची पूजा करायची आहे. तर पूजा अशी करायची आहे की आपल्याला एक कापसाचं वस्त्र करायचं आहे किंवा मग तुळशीची पानांची माळ करायची आहे किंवा मग दुर्वांची किंवा आगाड्याची, अशी कुठल्याही याची तुम्हाला एक माळ करायची आहे. चौसष्ट योगिनींची मनोभावे पूजा करायची आहे, त्यांना ही एक माळ घालायची आहे, दिवा लावायचा आहे, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि प्रत्येक योगिनीची तुम्हाला पूजा करायची आहे. तर का करायची आहे? आपल्या मुलांमध्ये असेच चौसष्ट गुण, सगळ्या कलागुणांनी आपले मुलं संपन्न राहू दे, त्यांच्यामध्ये जी कला आहे ती अवगत होऊ दे. प्रत्येक आईवडिलाला वाटतं की आपल्या मुलामध्ये चांगलेच गुण असावे. चांगले गुण असण्यासाठी आपण ही व्रत करणार आहोत. जे आपण शुक्रवारी जरा जिवंतिकेचं व्रत केलं होतं ते मुलांच्या आरोग्यासाठी होतं. हे व्रत आपल्याला मुलांच्या कलागुणांसाठी करायचं आहे. तर प्रत्येक आईने पिठोरी अमावस्येला साधं सरळ हे चौसष्ट योगिनीचं व्रत करा. जर तुम्हाला हा बाजारामध्ये कागद जर मिळत नसेल तर काय करायचं मी तेही तुम्हाला सांगते. पुढे तुम्हाला चित्रात दिसेल ते बघा. अशी एक आकृती काढा. याला जर सॉरी योगिनीचं प्रतीक मानून अशा चौसष्ट योगिनी तुम्ही पांढऱ्या कागदावर काढा, छोट्या छोट्या काढा. चौसष्ट योगिनी काढून तुम्ही त्याला कुठलेही कापसाचं वस्त्र, दुर्वाची, तुळशीची कसलीही एक माळ घाला. प्रत्येक योगिनीचं तुम्ही पूजन करा आणि तुमच्या घरातल्या मुलांना तुम्ही ओवाळा. तुमची मुलं बाहेरगावी असतील तर त्यांच्या नावाने तुम्ही हे पूजन करू शकता. पण लक्षात ठेवा, मी तुम्हाला निळ्या शाईने काढून दाखवलं आहे, निळ्या पेनाने. तुम्ही लाल पेनाने काढा. माझ्याकडे आत्ता नव्हता म्हणून मी तुम्हाला हे निळ्या पेनाने काढून दाखवलं आहे. पण तुम्ही लाल पेनाने चौसष्ट योगिनी प्रतीक असं कागदावर चौसष्ट आकृती काढून त्यांचं पूजन करा. कारण तो जर कागद तुम्हाला मिळाला तर तुम्ही आला, पण नाही मिळाला तर तुम्ही असं प्र आकृती काढून तुम्ही चौसष्ट योगिनीची पूजा करू शकता. आता आपण आता मी तुम्हाला सांगते की आपण जे जर जिवंतिकेचं पूजन करत होतो प्रत्येक शुक्रवारी त्याला बघा आपण कापसाचं वस्त्र मी कसं घातलं आहे, आघाडा, दुर्वा, फुलांची माळ घातलेली आहे. तर हे जे आपण दर शुक्रवारी करत होतो, ज्या स्त्रियांनी दर शुक्रवारी केलं नाही त्या स्त्रियांनी या येत्या शुक्रवारी म्हणजे उद्याच्या शुक्रवारी एक दिवस का होईना हे व्रत आपल्या मुलांसाठी करा, त्यांना ओवाळा. हे त्यांच्या आरोग्यासाठी आहे. मी आधी जे सांगितलं आहे, जे आपण सोमवारी करायचं आहे अमावस्येला, ते कलागुणांसाठी आहे, हे आरोग्यासाठी होतं. हे आपण महिनाभर हा कागद चिटकवून ठेवला होता, तर शुक्रवारी त्याचं पूजन करत होतो. आता उद्या शेवटचा शुक्रवार आहे, तुम्ही उद्या असं पूजन नक्की करा. आणि मी तुम्हाला सांगते की हा कागदाचा आता तुम्हाला काय करायचं आहे, लक्षात ठेवा. आपल्याला चौसष्ट योगिनीचं व्रत हे अमावस्येला करायचं आहे आणि हे जे जरजिवंतिकेचं व्रत आपण करत होतो दर शुक्रवारी, ते आपल्याला अमावस्या सुरू होण्याच्या आधीच हा कागद काढून टाकायचा आहे. म्हणजे सोमवारी अमावस्या आहे तर तुम्ही रविवारीच हा कागद निर्माल्यात टाका. उद्या शेवटचा शुक्रवार आहे, शेवटच्या शुक्रवारचं तुमचं पूजन झालं की तुम्ही हा कागद काढून घ्या. शनिवारी किंवा रविवारी तुम्ही हा कागद निर्माल्यामध्ये टाका किंवा विसर्जन करा, पण त्याच्यावर अमावस्या येऊ देऊ नका, कारण हे आरोग्यासाठी करतोय आपण मुलांच्या आणि घरातल्या कर्त्या पुरुषांच्या नजरेत हा कागद यायला नको. तर अमावस्या लागण्या अगोदरच तुम्हाला जरजिवंतिकेचा कागद काढून निर्माल्यामध्ये टाकायचा आहे किंवा विसर्जन करायचं आहे, किंवा तुम्हाला अशा जागी ठेवायचा आहे की तिथे तुमचे कर्ता पुरुष जाणार नाही. त्यानंतर तुम्ही हा कागद कधीही विसर्जन करा, पण त्यांच्या नजरेस येऊ देऊ नका. तर असं आपण जरजिवंतिकेचं पूजन केलं आणि चौसष्ट योगिनींचा जो कागद आहे तो तुम्ही सोमवारी पूजा केल्यानंतर मंगळवारी विसर्जन करू शकता. म्हणजे काढून ठेवा निर्माल्यामध्ये, कधीही विसर्जन करू शकता. आता मी तुम्हाला काय सांगते, आता सोमवारी पिठोरी अमावस्या पण आहे आणि श्रावणी पोळा पण विदर्भामध्ये साजरा केला जातो. तर सोमवती अमावस्या आहे, सोमवतीच्या अमावस्येच्या दिवशी काय उपाय करायचे, काय करायचं ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. परत पोळा आहे तर पोळ्याला काय करायचं आपण हे सगळं पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघू.